पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय प्राध्यापक जोगेंद्रजी कवाडे सर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष जयदीपजी कवाडे यांच्या आदेशाने पीपल्स रिपब्लिकन पार्टी सोलापूर जिल्ह्याच्या वतीने लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त भैया चौक येथील पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर सोलापूरचे उपजिल्हाधिकारी सदाशिव पडदुने यांच्यामार्फत भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना लेखी निवेदनाद्वारे संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत अभूतपूर्व योगदान देणारे आणि आपल्या साहित्यरूपी लेखणीतून समाज परिवर्तनाचे नवक्रांतीबाज व परिवर्तनवादी विचार जनमानसात रुजविणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना 1 ऑगस्ट 2023 रोजी त्यांच्या जयंतीचे औचित्य साधून भारतरत्नासह साहित्य क्षेत्रातील ज्ञानपीठ पुरस्कार देऊन गौरविण्यात यावे अशी मागणी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष अमित कांबळे यांनी केले. यावेळी जिल्हा युवक अध्यक्ष विश्वजित सरवदे, शहर संपर्क प्रमुख शरणू हजारे, जिल्हा उपाध्यक्ष जावेद बानकरी, जिल्हा युवक उपाध्यक्ष मेहबूब शेख, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष मोहसिन सगरी, जिल्हा चिटणीस वाहिद मुस्तफा आदी कार्यकर्ते उपस्थित होते.